नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकते अडीचशे ग्रॅम साबुदाणा, म्हणजे कुठल्याही एका भांड्याने आपण मोजून घेऊ शकतो. हाताला चांगला गरम लागेल एवढं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. साबुदाणा गार झाला की मिक्सरमध्ये काढून घेते. असं मी जाडसर काढून घेतलेलं आहे मिक्सरला. खूप आपल्याला याची पावडर नाही करायची आहे. ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजून घेतले ते आठ भांडे आपल्याला पाणी घालायचे. हे आठ आठ भांडे पाणी झालेले आहे. इथे मी बटाट्याची साल काढून घेते. ह्याचा आता किस करून घ्यायचा आहे. खूप जाड आपल्याला खूप मोठा मोठा किस नाही करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी छोटे छोटे किस करून घेते. मी बटाट्याचा किस पाण्यामध्ये टाकते आणि एवढं आपल्याला धुवून घ्यायचं की ते पाणी नितळ झालं पाहिजे आणि त्याचा काळपटपणा सगळा निघून जाणार. पाण्याला पण इथे उकळी आलेली आहे. पूर्ण पाणी काळपट झालेलं आहे. आता मी एक टाकून देते. एवढं पाणी नितळ होईपर्यंत मी व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याला काळपटपणा येणार नाही. आता यामधलं मी दोन डबे पाणी काढून ठेवते. आपण त्यामध्ये गरजेनुसार टाकणार आहोत. साबुदाण्यामध्ये मी थंड पाणी टाकत आहे. आपण लगेच जर गरम पाण्यात टाकले त्याचे गोळे तयार होणार, म्हणून आपल्याला ह्यामध्ये पहिले मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यामध्ये आपल्याला एक डबा पाणी जाणार. पाण्याला उकळी आली, आपण आता साबुदाणा टाकतोय. गॅस कमी करून मी व्यवस्थित त्याला आता शिजून घेते. आपण बघू शकता साबुदाण्याचे बिलकुल गोळे नाही झाले. आपल्याला हे सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते तळाला लागणार नाही. पण यामध्ये ज्यांनी साबुदाणा मोजला ते सहा भांडे पाणी. साबुदाणा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करण्यासाठी एक भांडं पाणी वापरलेलं आहे आपण, एक ते दीड भांडं. एक तीन मिनिटात हा लगेच घट्ट झालेला आहे बघा. आता ह्यामध्ये टाकते आपल्या चवीनुसार मीठ. याची पापडी वाळल्यानंतर मीठ जास्त लागणार, त्यानुसारच आपल्याला मीठ कमी जास्त घालायचे आहे. आपल्याला दाबून बघायचं आहे, व्यवस्थित शिजला की त्यामध्ये टाकते बटाट्याचा किस. हा पण थोडासा शिजला पाहिजे.
आता अजून पण आपल्याला पांढरा पांढरा साबुदाणा दिसतोय, असा पूर्ण ट्रान्सपरंट झालेला नाही आहे आणि पाणी थोडंसं कमी पडलेलं आहे. तर आपण बाजूला काढलेलं थोडंसं पाणी घालतोय त्यामध्ये, पूर्ण टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करूनच टाकायचं आहे. बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो की शिजला कसा, तर हा साबुदाणा पांढरा जो दिसतो तो पांढरा न दिसता आपल्याला थोडासा असा पाणीदार म्हणजे ट्रान्सपरंट दिसला पाहिजे. तो जर कच्चा राहिला तर खाताना आपल्याला टचटच लागणार किंवा पापड्या व्यवस्थित निघणार नाही आणि तुटणार. मी अजून थोडंसं म्हणजे थोडंसं पाणी घालते. जवळजवळ आठ भांडे आपलं पाणी झालेलं आहे. आता पापडी घालण्यासाठी हे तयार कसं झालं ओळखायचं, त्याला थोडासा बघा असा चिकटपणा येतो, अशा पद्धतीने त्याला चिकटपणा येतो बघा. हाईपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे सगळं. आणि साबुदाणा व्यवस्थित आता ट्रान्सपरंट झालेला आहे. यामध्ये टाकते मिरची. मिक्सरला मी जाडसर मिरची काढून घेतलेली आहे. आपण चिली फ्लेक्स वापरलं तरी चालेल. मिरचीमुळे छान चविष्ट लागतं ते. थोडंसं आपल्याला फुगल्यासारखं वाटतंय. मिरची शिजल्यानंतरच आपल्याला टाकायची, जेणेकरून आपल्याला कळेल ते व्यवस्थित शिजलं की नाही. आणि एक प्लेट घ्यायची आपल्याला आणि त्यावर टाकून बघायचे. व्यवस्थित अशी पापडी तयार झाली, व्यवस्थित तयार झालेली आहे, कुठेही पांगत नाही ती. ही आता पापडी घालण्यासाठी तयार झालेली आहे. ह्या पापड्या नेहमी उन्हातच कराव्या लागतात, घरामध्ये करून चालत नाही. व्यवस्थित त्याला उकळी पण आलेली आहे. ह्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकते. आता ते का मी पुढे दाखवते.
आता तेल आणि पाणी आपण घेतलं होतं आणि त्यामध्ये कपडा बुडवणार आहोत आणि आपल्याला एक प्लॅस्टिकच्या कागदाला ते लावून घ्यायचंय, जेणेकरून पटपट पापड्या निघतील. आणि सगळ्या लावायचे नाही आपल्याला, जेवढं पापड्या घालायचे तेवढंच लावायचे पहिले.
आणि छोटी छोटीच पापडी घालायची आपल्याला, जेणेकरून तळल्यानंतर ती जास्त फुलते.
एक ते दोन तासांनी मी सगळ्या पापड्या उलटून टाकणार आहे. या उन्हामध्ये आपल्याला कडकडीत वाळून घ्यायचे आहे. फक्त अडीचशे ग्रॅम साबुदाण्यामध्ये आपल्या एवढ्या सगळ्या पापड्या झाल्या. इथे मी पापड्या उन्हामध्ये व्यवस्थित वाळून घेतलेल्या आहे. कढईमध्ये तेल गरम केलं आणि त्यामध्ये आता पापड्या तळते. ह्या खाण्यासाठी अतिशय चविष्ट लागतात आणि अगदी झटपट होतात. ह्या करण्यासाठी आपल्याला साबुदाणा भिजवण्याची पण गरज नाही. त्याचा खुसखुशीत बघण्यासाठी एक पापडी मी तोडून दाखवते. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.